मुंबई पुणे जुन्या महामार्गावर खंडाळा घाटात बॅटरी हिल अमृतांजन ब्रिजजवळ एका भरधाव वेगातील मालवाहू ट्रकने समोरील पाच वाहनांना धडक दिल्याने झालेल्या अपघातात बाप लेकीचा मृत्यू झाला तर बारा जण जखमी झाले. जखमींपैकी चार जणांना गंभीर दुखापती झाल्या असून त्यांना पुढील उपचारार्थ पनवेल, खोपोली, लोणावळा येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मुंबई पुणे जुन्या मार्गावरून रात्री लोणावळाहून ट्रक रात्री दहा वाजण्याच्या सुमारास खोपोलीकडे जात असताना खंडाळा घाटात बॅटरी हिल गावाजवळ आला असता त्याचे ब्रेक फेल झाल्याने त्याने समोरील इनोव्हा, एर्टिगा, रिक्षा, टाटा पंच व एक हायवे पेट्रोलिंगचे वाहन अशा पाच वाहनांना धडक दिली. यात इनोव्हा आणि एर्टिगाचा चक्काचूर झालाय तर इर्टिगामधील बाप आणि लेकीचा मृत्यू झालाय. या अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस, लोणावळा, खंडाळा पोलीस यांच्यासह खोपोली येथील अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी या संस्थेचे स्वयंसेवक, आर आर बी पेट्रोलिंग, देवदूत यंत्रणा, महाराष्ट्र सुरक्षा बल, पवना आणि लोकमान्य हॉस्पिटलच्या ॲम्ब्युलन्स, स्वामिनी ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेस या सर्व यंत्रणा अपघातस्थळी दाखल होऊन मदत कार्य केले आणि जखमींना रुग्णालयात केले. या मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. अपघातग्रस्त वाहनं बाजूला काढल्यानंतर वाहतूक पूर्वपदावर सुरू झाली. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.